जय भीम, नमो बुद्धाय. तर मंडळी कसे आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. तर ही कमान आणि तो स्तंभ पाहून तुम्हाला कळलेच असेल की मी कुठे आलेली आहे. तर मी आलेली आहे चैत्यभूमीला. तर चैत्यभूमीविषयी मी थोडीशी माहिती सांगते तुम्हाला. होप सो की तुम्हाला ती माहिती आवडेल आणि माहिती आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांचा मृत्यू 6 डिसेंबर 1956 साली दिल्लीमध्ये झाला होता व त्या दिवसाला आपण महापरिनिर्वाण दिवस असंही म्हणतो. व त्यांचे प्रेत विमानाने मुंबईमध्ये आणले होते. 7 डिसेंबरला त्यांची अंत्ययात्रा सुरू केली होती व त्या अंत्ययात्रेत 5 लाखापेक्षा जास्त लोक होते. 7 डिसेंबर 1956 साली 7:30च्या सुमारास भदंत अनंत कौशल्यजींच्याद्वारे अंत्ययात्रा संपन्न करण्यात आली व डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्या चितेला यशवंत आंबेडकरांनी अग्नी दिली होती. तर असं काही करता करता मला म्हणजे मी गाणे वगैरे तर ऐकतेच डॉक्टर आंबेडकरांचे. तर मी एका गायकाचं असं गाणं ऐकलं होतं आणि त्या गाण्यामध्ये असा एक एक मजकूर किंवा शेर आपण म्हणू शकतो. तर सजली चिता भीमाची तशी कोणाची सजलेली नाही, अश्रूंत भिजली जळण्याआधी तशी कोणाची भिजलेली नाही. आस्ती बुडली सागर किनारी परंतु आग अजूनही बुजली नाही. तर असं म्हणत म्हणत मी प्रवेश केलेला आहे चैत्यभूमीच्या आतमध्ये. तर आतमध्ये जाताना एकदम असं पॉझिटिव्ह वाईब्स येतात. गेले आणि गेल्याच्या नंतर डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर आणि गौतम बुद्ध यांच्या मूर्तीला मी त्रिवार अभिवादन केलं आणि बाकीचं म्हणजे बऱ्यापैकी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि तिथे माता रमाईंचा पण फोटो होता आणि खूप काही होतं तिथे. भंतेजी होते बसलेले. तिथे शूटिंग करण्यास सक्त मनाई होती, तरीही मी शूटिंग केलं. तर प्रियंकाच्या सवारीमध्ये असंच नवनवीन काही पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि काय चुकीचं वाटत असेल तर कमेंट करून सांगायलाही विसरू नका. आणि मी आज जी माहिती सांगितलेली आहे I hope की तुम्हाला ती आवडेल आणि तुम्ही तिला प्रतिसाद देसाल, कारण तुमच्या प्रतिसादाची प्रियंकाच्या सवारीला गरज आहे.
तर जेव्हा लग्न झालं होतं तेव्हा मी इथे आले होते चैत्यभूमीला, तेव्हा हे असं काही नव्हतं. ही बुद्धांची मूर्ती वगैरे हे आत्ता बसवलेलं आहे आणि हे ग्रास वगैरे आत्ता केलेलं आहे. तर इथे आत्ता दीपभाऊ इथं अखंड कॅन्डल अशी जळत राहते आपल्या स्तंभाच्या समोर. तर होप सो की तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल आणि आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि पुढे व्हिडिओ कंटिन्यू करा, कारण इथून पुढे निघाल्याच्या नंतर आम्ही गेलो होतो एअरपोर्टला, बट तो व्हिडिओ मी वेगळा टाकलेला आहे आणि टाकेल आत्ता म्हणजे टाकलेला नाही.